धर्म हेतु अवतरे हो गोसाई, मारे हु मोही व्याध किनाये. धर्म हेतु अवतरे हो गोसाई, मारे हु मोही व्याध किनाये. धर्म हेतु अवतरे हो गोसाई. जय हो. मैं बैरी सुग्रीव पियारा. देव का मारलंय तुम्ही मला सांगा देवा? मी तुमचा वैरी आहे आणि सुग्रीव तुम्हाला प्यारा कशामुळे आहे? मी काय अवगुण केला होता, काय अपराध केलता देवा तुमचा सांगा. आणि मारून मारलं देवा तुम्ही, झाडाच्या आड उभं राहून मारलं. अहो देवा, जर मला मारायचंच होतं ना तुम्हाला, तर समोरासमोर माझ्यासोबत येऊन लढाई करायची असते, मग तुम्हाला दाखवलं असतं देवा या वालीच्या मनगटात किती ताकद आहे, बाहुबलामध्ये दाखवली असती पावर तुम्हाला. पण झाडाच्या आड उभं राहून पारध्यासारखा बाण मारला देवा तुम्ही, पारध्यासारखा. समोर येऊन का नाही मारलं देवा? भगवंतानं उत्तर काय दिलंय का? वालीचे दोन प्रश्न आहेत. पहिला प्रश्न आहे वालीचा. वाली म्हणतो, देवा मी तुमचा वैरी आणि सुग्रीव तुम्हाला प्यारा कशामुळे आहे? आणि वालीचा पहिला मेन प्रश्न आहे, देवा तुम्ही धर्माच्या रक्षणासाठी आलात आणि हेच का तुमचं धर्मरक्षण? झाडाच्या आड उभं राहून पारध्यासारखा बाण मारता, हा काय धर्म आहे का? योद्ध्याचा धर्म काय? समोरासमोर कसा बी जरी शत्रू केवढा बी जरी असला तरी युद्ध लढायचं ते समोरासमोर, पीछ पीठ पीठ पीछे वार करना क्षत्रियों का काम नहीं है. देवा हा काय तुमचा धर्म आहे का बोला? झाडाच्या आड उभं राहून मला का मारलं? माझा अपराध काय होता देवा सांगा. भगवंतानं त्याचा अपराध पहिलं सांगितला. मला सुग्रीव प्यारा आहे आणि तू वैरी आहेस माझा, का वैरी आहेस त्याचं कारण ऐक. वाली, चार जगनीकडं चौघी जणीकडे भगवान रामजी सांगतायत, ए वाली, चौघी जणीकडे जो वाईट नजरेनं पाहतो, शास्त्र सांगतं त्याला दिसता क्षणी गोळ्या घातल्या तरी पाप लागणार नाही. चार जणीकडे जो वाय वाईट नजरेनं पाहतो, कोण चौघी जणी? आपल्या छोट्या भावाची बायको, आपल्या स्वतःची बहीण, आपल्या मुलाची बायको आणि आपली स्वतःची कन्या. या चार जणीकडे जो वाईट नजरेनं पाहतो, शास्त्र सांगतं दिसता क्षणी त्याला मारून टाकलं ना तुम्ही तरी त्याला पाप लागणार नाही तुम्हाला. चौघी जणीकडे वाईट नजरेनं पाहणाराला, कोण चौघी लक्षात आल्या ना? आपल्या मुलाची बायको, आपल्या छोट्या भावाची बायको, आपल्या स्वतःची बहीण आणि आपली स्वतःची कन्या. या चौघीकडे जो वाईट नजरेनं पाहतो, शास्त्र सांगतं त्याला जगण्याचा अधिकार नाही, मारलं तरी पाप लागणार नाही. ए वाली, हे पाप तू केलं होतस, तुझ्या छोट्या भावाची पत्नी सुग्रीवाची पत्नी आपलीशी केलीस, त्याचं राज्य आपलंस केलंस आणि त्याला पळवून लावून त्याची पत्नी आपलीशी केलीस आणि वरून विचारतोस की अपराध माझा काय आहे. हा पहिला तुझा अपराध आहे. छोट्या भावाच्या पत्नीकडे वाईट नजरेनं पाहणं हा तुझा पहिला अपराध आहे. आणि दुसरा प्रश्न होता तुझा की धर्माच्या रक्षणासाठी अवतार घेतला देवा तुम्ही. असे माणसं ना सज्जन हो बांडगुळ असतात, स्वतः चूक करणार आणि चांगल्या माणसाकडे बोट लावणार. बरं का डॉक्टर साहेब, आम्हाला बी कधी कधी असे अनुभव येतात. रस्त्यानं गाडी चालवत असताना सुद्धा आमची गाडी जरी आमच्या ट्रॅकवर असली, एखादा आडमूट असा भेटतो, असा आडमूट आम्हाला कधी कधी असा भेटतो, तो रॉंग साईडने येऊन आम्हालाच पुन्हा विचारणार, गाडी काच खाली केला की परत म्हणणार तुम्ही महाराज आहे ना. अहो सामान्य लोकांनी जाऊ द्या, पण महाराजांनी कुठं अशी लाईन सोडून गाडी चालवल्या बरी दिसते का? आता आम्ही तर साईडला बसलेलो असतो, पण अरे आम्ही महाराज आहे, आम्ही आमच्या लाईननीच चालतो, पण तुझ्यासारखे मूर्ख लोक आहेत त्यांच्यासाठी कधी कधी देवाला सुद्धा वाकडं चालावं लागतंय सज्जन.
देवानं काय केलं? देवाला म्हणला, तो म्हणू लागला देवाला, देवा समोरासमोर येऊन लढाई करायला पाहिजे होती तुम्ही. भगवंतानं उत्तर दिलं, ऐका, फार सुंदर उत्तर दिलं सज्जन हो. भगवान म्हणतात, वाली, लढाई कुणात होत असते? दोन समान योद्ध्यामध्ये लढाई होत असते. समान योद्ध्यामध्ये लढाई करण्यासाठी एक तर माणसा माणसाची लढाई होते, नाही तर प्राण्या प्राण्याची लढाई होते. तू पाहिला तर तू प्राणी आहेस आणि मी माणूस आहे. प्राण्याची आणि माणसाची लढाई होते का सांगा? नाही होत. प्राण्याची आणि माणसाची लढाई होत नसते. प्राणी माणसाची शिकार करत असतो आणि शिकार करायची असली तर समोरासमोर करता येत नाही. शिकार कुठंतरी आड उभं राहूनच, असं आडोशाला उभं राहूनच करावी लागते शिकार. रामजी म्हणतात, तुला मारलंय ना मी, तुला तुझ्यासोबत युद्ध नाही केलं, तुझ्यासोबत शिकार केली तुझी शिकार. वाली निरुत्तर झाला सज्जन हो.